कर्नाटकमध्ये सर्वात मोठा दरोडा पडलेला आहे. दरोडेखोर सोलापूरच्या दिशेनं पळायला झालाय. SBI बँकेवर हा दरोडा पडला. 21 कोटींचा ऐवज यात लुटला गेलाय. 20 किलो सोनं सुद्धा घेऊन यांनी पळ काढलाय. 5 दरोडेखोरांनी 21 कोटींचा ऐवज लुटलाय. दरम्यान 15 आरोपींना पोलिसांकडून अटक झाली आहे. कर्नाटकमध्ये हा सर्वात मोठा दरोडा पडलाय. 1 कोटीची रोख रक्कम त्याचबरोबर 20 किलो सोनं या दरोडेखोरांनी लुटलेलं आहे. कर्नाटकमध्ये SBI बँकेवर हा दरोडा पडलाय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांच्याकडून. संकेत, काय अधिक माहिती आहे?
खरं तर कर्नाटकातील विजापूर जिल्ह्यातील चडचण हे गाव आहे. या चडचण गावातील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या चडचण शाखेमध्ये हा दरोडा पडलाय. परवा दिवशी संध्याकाळी 7च्या सुमारास बँक बंद करत असताना चोर हे मिलिटरी सारखे कपडे घालून बँकेत शिरले. तेथील असणाऱ्या बँक कर्मचाऱ्यांच्या हातापायांना बांधून त्यांनी बँकेतील तब्बल 20 किलो सोनं आणि 1.5 कोटी रुपयांची रोकड ही लंपास केली आहे. विशेष म्हणजे दरोडा घातल्यानंतर ह्या चोरांनी रोकड आणि सोन्याची विभागणी करून वेगवेगळ्या दिशेने चोर पळून गेलेत. यामध्ये चोरांची एक गाडी जी होती ती पंढरपूरच्या दिशेने हुलजंती मार्गे महाराष्ट्रात आली आणि महाराष्ट्रात आल्यानंतर या गाडीला एका दुचाकीची धडक बसली. या ठिकाणी हुलजंती गावातील ग्रामस्थ एकत्र आले. धडक बसल्यानंतर चोरांनी आपली चारचाकी गाडी त्याच ठिकाणी सोडली आणि चोरांनी रोकड आणि सोनं घेऊन तिथून पलायन केलं. यानंतर खरं तर महाराष्ट्र पोलीस असतील आणि कर्नाटक पोलीस असतील त्यांनी एकत्रित येऊन परवा दिवशी रात्रीपासून विविध पथकांच्या मार्फत सीमावर्ती भागामध्ये, जो महाराष्ट्र आणि कर्नाटकचा सीमावर्ती भाग आहे, या सीमावर्ती भागामध्ये शोधकार्य सुरू केलेलं आहे. अनेक ठिकाणी काही प्रमाणात लीड्स मिळत आहेत, मात्र काही प्रमाणात अजून माहिती मिळत नाही. मात्र त्याचं शोधकार्य सुरू असलेलं पाहायला मिळतंय. दीपाली.
निश्चितच संकेत, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.